नांदेड जिल्ह्यातील ओबीसी समाजाच्या 32 संघटनांनी एकत्र येत लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत ओबीसी बहुजन पार्टीकडे नांदेडमधून एकूण 3 जणांनी उमेदवारी मागितली होती. त्यात ओबीसी बहुजन पार्टीचे प्रमुख प्रकाश अण्णा शेंडगे यांनी नांदेड लोकसभेसाठी ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला आहे.
ज्या महाराष्ट्रभर आपण जे काही 24-25 ओबीसीचे मेळावे झाले ते सगळे मेळावे हे ह्या ओबीसी बहुजन
मागच्या सप्टेंबरपासून महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात विशेषतः जे काही ओबीसींच्या मनावर एक दडपण होतं, ते दडपण घालवण्यासाठी आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे महाराष्ट्रामध्ये काम करतायत, ओबीसीचं, भटक्यांचं, बलुतेदारांचं. तर या सगळ्यांच्या भूमिकेतनं महाराष्ट्रामध्ये, कारण का राजकारणात गेल्याशिवाय, सत्तेत गेल्या, राजकारणात म्हणण्यापेक्षा सत्तेत गेल्याशिवाय आमचे प्रश्न सुटणार नाहीत किंवा आम्ही आमच्या लोकांना भय देऊ शकणार नाही, अभय देऊ शकणार नाही. यासाठी म्हणून या आमच्या सगळ्या नेत्यांनी मिळून ओबीसी बहुजन समाज बहुजन पार्टी काढलेली आहे या ठिकाणी. त्या पार्टीच्या वतीनं आज नांदेडला ॲडव्होकेट अविनाश भोसीकरांची उमेदवारी आम्ही डिक्लेअर करत आहोत, घोषित करत आहोत.